जतकरांची तहान कायमस्वरूपी भागणार, आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नांना यश. सांगली येथे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत यांच्या अथक प्रयत्नातून जत नगर परिषदेच्या पाणी पुरवठा प्रकल्पाला प्रशासकीय मंजुरी मिळाली असून यासंबंधीचा शासन निर्णय गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी जारी करण्यात आला. नगरोत्थान अभियानांतर्गत हा प्रकल्प मंजूर करण्यात आला असून त्यासाठी सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये खर्च करण्यास मान्यता मिळाली आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर जतकरांची तहान कायमस्वरूपी भागणार आहे. नगरोत्थान अभियानांतर्गत जत नगर परिषदेचा पाणी पुरवठा प्रकल्प नगर परिषद प्रशासन संचालनालयामार्फत राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीकडे सादर करण्यात आला होता. या प्रकल्पास मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, पुणे विभाग यांची तांत्रिक मान्यता दिली आहे. त्या यासाठी आमदार सावंत यांनी सतत पाठपुरावा केला आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळे ही योजना मार्गी लागली आहे. जत नगर परिषदेमार्फत हा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. जत मतदारसंघात विकासाची कृष्णा नदी प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा कटिबद्ध असल्यासाठी प्रतिक्रिया आमदार विक्रमसिंह सावंत यांनी प्रकल्प मंजुरीनंतर दिली. नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत पाणीपुरवठा योजनेसाठी तब्बल सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटीची निधी मंजूर झाली असून या योजनेमुळे जत शहरात जत शहराचा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला जाणार आहे. राज्य सरकारकडे पाणी पुरवठा योजनेसाठी मंजुरी मिळवण्यासाठी वेळोवेळी आमदार सावंत यांनी विधानसभेत आवाज उठवला होता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चाही केली होती. शहरातील पाईपलाईन जुनी झाल्याने वारंवार लिकेज होत असल्याची समस्या मांडली होती. तसेच वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन या योजनेचे त्वरित अंमलबजावणी मागणी केली होती. शासनाची मंजुरीसह सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी निधी प्राप्त झाल्यामुळे जत शहराच्या पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम तातडीने सुरू होणार आहे. यामुळे जत शहरातील नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळेल आणि त्यांची दीर्घकालीन पाण्याचा प्रश्न कायमचा संपुष्टात येईल. प्रकल्प मंजूर झाल्याने जतकरांमध्ये आनंदाचा वातावरण चालू आहे. आमदार विक्रमसिंह सावंत यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.